नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त 23 जिल्ह्यांसाठी महाराष्ट्र सरकारकडून मदत जाहीर, 3258 कोटींचा निधी मंजूर. मित्रांनो, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मदत जाहीर केली आहे. 23 जिल्ह्यांतील 33 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना मदत म्हणून तब्बल 3258 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ही घोषणा मदत आणि पुनर्वसन राज्यमंत्री मकरंद जाधव पाटील यांनी केली. राज्य सरकारने मागील 2 दिवसांत विविध ठरावांद्वारे शेतकऱ्यांसाठी 5364 कोटी रुपयांचे आर्थिक सहाय्य मंजूर केले आहे. यापैकी मोठा हिस्सा अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागांना दिला जाणार आहे. याआधी आठवड्याच्या सुरुवातीला 21.66 लाख बाधित शेतकऱ्यांसाठी 1356 कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. तसेच या महिन्याच्या प्रारंभी 31,628 कोटी रुपयांच्या भरपाईची पॅकेजची घोषणा करून प्रति हेक्टर 48,000 रुपयांची मदत देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसाने मराठवाडा आणि लगतच्या भागात मोठे नुकसान केले होते. 68 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रातील पिके पावसाने उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले होते. विरोधकांनी मात्र सरकारच्या मदतीला तुटपुंजे आणि अपुरी म्हणत टीका केली आहे. मात्र राज्य सरकारचा दावा आहे की शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा मिळावा यासाठी निधी थेट त्यांच्या खात्यावर जमा केला जाईल आणि पुनर्वसन प्रक्रिया लगतच जलद गतीने राबवली जाईल.